नमस्कार, रिद्धी क्रिएशनच्या किचनमध्ये मी नम्रता मुरकर सर्वांचं स्वागत करीत आहे. परत एक नवीन रेसिपी घेऊन आले, लसूणी मेथी. रोज रोज तीच मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी ट्राय करायला हरकत नाही. चला तर जास्त वेळ न काढता रेसिपीकडे वळूया. अशा प्रकारे लसूणी मेथी बनवण्यासाठी ही रेसिपी कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मेथीची भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. भाजकी चणा डाळ, शेंगदाण्याचा कूट, भाजलेले शेंगदाणे त्याचा कूट आहे, हे भाजलेले तीळ आहे, याची पेस्ट करून घ्यायची. तीळ घेणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे तीळ नसतील आणि नाही घेतले तरी चालेल. आता यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करून झालेली आहे. गॅस चालू करून घेऊया. टेबलस्पून तेल टाकायचं, लसूण पाकळ्या. आता ही चिरून ठेवलेली मेथी घालायची याच्यामध्ये. भाजी जेव्हा तेलात टाकली तेव्हा बघा भरपूर एकदम वरपर्यंत होती. आता एकदम भाजी आकुंचन पावलेली आहे. 2 मिनिटं परतून घ्यायची. अशी परतून घेतल्याने भाजीचा कडवटपणा कमी होतो. आता ही भाजी आपण काढून घेऊया. याच भांड्यात आपल्याला 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. आता फोडणी करून घेऊया. तेल तापलेलं आहे. आता यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे. त्याचबरोबर ही टेचून ठेवलेली लसूण घालायची आहे. लसूण तुम्ही चॉप करून घेऊ शकता. दाताखाली खायला अशी आलेली बरी लागते. हे सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण सोनेरी झाले. आता यामध्ये कांदा टाकायचा आहे. फोडणी करताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. कांदा पण सोनेरी झालेला आहे. आता मीडियम साईजचा एक टोमॅटो चिरून घेतलाय. लसूणी मेथीची रेसिपी करतोय, त्यामुळे या भाजीमध्ये लसूण जास्त वापरायची आहे. अगोदर भाजी बरोबर 10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आणि आता फोडणीसाठी 20 लसूण पाकळ्या वापरलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपल्याला हे सगळे मसाले ॲड करायचे आहेत. हिंग, हळद, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर आणि धणे पावडर.
मसाले लागू नये म्हणून यामध्ये अर्धी वाटी पाणी ॲड करायचं आहे. मसाले फोडणीवर छान फ्राय करून घ्यायचे. असं केल्याने भाजीवर छान तरी येते. तुम्ही जर भाजकी डाळ वाटायला घेतली नसेल तर या स्टेजला इथे 1 टेबलस्पून बेसन घ्यायचं आहे, म्हणजे बेसन पण चांगलं भाजलं जातं. भाजकी डाळ नसेल तर बेसन वापरायचं. तेल सुटायला लागलंय. या स्टेजला इथे आपण वाटून ठेवलेली पेस्ट ॲड करायची. मिक्सरचं भांडं धुवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मिश्रणाने तेल सोडायला सुरुवात केली आणि चांगलं आता घट्ट झालेलं आहे. या स्टेजला इथे भाजी ॲड करायची आहे. टेस्ट बॅलन्स करण्यासाठी यामध्ये चिमूटभर साखर टाकायची. आता झाकण न लावता 5 मिनिटं अशी शिजू द्यायची आहे. झाकण लावली तर त्याचा कलर चेंज होतो, त्यामुळे झाकण न लावताच पालेभाज्या शिजवायच्या. 5 मिनिटं झालेले आहेत, गॅस बंद करूया. तर मंडळी, अशा प्रकारे लसूणी मेथी तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.